खात्यामध्ये गेलं तर तिथंच एक लिमिटेड त्याला जो काही पाहिजे त्या पद्धतीचा असतो. म्हणून कॉमन माणसाचं खातं म्हणून या सामाजिक न्याय खात्याकडे पाहिलं. आणि मग मी जेव्हा या खात्याचा पदभार घेतला, ते जी कॅबिन होती ती शिंदे साहेबांची होती पहिले, त्यांच्याकडे तो खातं होतं म्हणून ते कॅबिन त्यांच्या नावाने सेपरेट ठेवली होती. जसा पाऊल ठेवला त्या टायमाला लोक कुठून आले, जसं एखाद्याच्या वारुळातून मुंग्या बाहेर निघतात तसं सगळं लाईन, तेही असं आहे की सातव्या मजल्यावर माझं कार्यालय, जुन्या बिल्डिंगमध्ये सातव्या मजल्यावर आहे, तिथपर्यंत येणं आणि तितकी रश होणं, मलाच वाटलं की हे लोक माझी आतापर्यंत वाटच पाहतात. मी जेव्हा उभं राहतो कॅबिनमध्ये, बसत नाही खुर्चीवर, उभं राहतो तर 4-4 तास मला उभं राहावं लागतं, कारण की त्याचं निवेदन झालं का त्याचं निवेदन, प्रत्येकाचं समाधान. आणि काम करण्याची माझी पद्धत अशी आहे की जर निर्णय होत असेल तर तातडीने त्याच्या निर्णयाची अंमलबजावणी. उगाच तुला तू उद्या ये, परवा ये, तेरवा ये असं करत बसलं तर ती गर्दी वाढत जाणार आहे, कुणाचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही. म्हणून माझा तो एक दृष्टिकोन. त्याच्यानंतर आता त्या खात्याबद्दल अनेक काही गोष्टी आहेत, मी तुम्हाला सांगेलच. परंतु हे पालकमंत्रीपद आलं ना, खऱ्या अर्थानं काही लोकांना तर असं वाटत होतं की पालकमंत्रीपद मिळूच नाही किंवा इतराकडे जावं किंवा आणखी बाहेर चढून माणूस यावं. परंतु मी पालकमंत्रीपद यासाठी मागत होतो की मी ज्या शहरामध्ये वाढलोय त्या शहराला मी काही देऊ शकतो का, महाराष्ट्राला काही देईन तर भाग वेगळा, परंतु माझ्या शहरासाठी जर मी काही करू शकलो तर हे माझं काम. कारण की मला या शहरातच मोठं लहानसं मोठं झालं, इथंच आपला B.Ed होणार आहे. मग आपण एखादं काम जर केलं तर ते काम अशा पद्धतीचं झालं पाहिजे की लोकांनी म्हणलं पाहिजे की नाही या शहरासाठी सुद्धा साहेबांचं असं असं योगदान आहे. म्हणून मी पहिला निर्णय त्यांना सांगताना शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, यांना सांगितलं मला पालकमंत्रीपद पाहिजेच. आणि मग त्यांनी दिलेल्या आशीर्वादाच्या जोरावरच मी ठासून सांगायचो, पालकमंत्री तो मैच बनवूंगा, कारण त्यांनी कमिटमेंट घेतली होती. आणि त्यानुसार मी जेव्हा पालकमंत्री झालो होतो त्या टायमाला त्या जबाबदाऱ्या ज्या आहेत त्या मला जाणवायला लागल्या. आपलं शहर काय, आपल्या शहराचा पालकमंत्री आपण जरी विचार करत नसलो की आपण स्वतःला मानत नसलो तरी जे काही 4-5 शहराची नावं घेतल्या जातात त्याच्यामध्ये एक नाव हे संभाजीनगरचं असतं. एवढं महत्व या शहराचं आहे आणि त्या शहराचा आपण पालकमंत्री, हिंगोलीचा पालकमंत्री कोण म्हणत लवकर सांगता येणार नाही आपल्याला. एखाद्या आणखी कोणत्या एखाद्या तालुक्याचा पालकमंत्री लवकर सांगता येत नाही, कारण त्याच्याशी एवढं काही कनेक्शन नसतं. परंतु नाशिकचा कोणता आहे, पुण्याचा कोणता आहे, संभाजीनगरचा कोणता आहे, ठाण्याचा कोणता आहे, धडाधड नाव सांगता येतं. म्हणून या शहराला तेवढं महत्व प्राप्त आहे आणि या शहरामध्ये आपल्याला काम करायला स्कोप आहे.
माझी अशी एक भावना आहे की हे शहर आता मी जे पाहतो, अवघ्या 2 वर्षामध्ये या शहराची लोकसंख्या नाही म्हणलं तरी 25% वाढेल असा एक माझा अंदाज आहे. कारण जे उद्योग आपल्याकडे येत आहेत, ज्या पद्धतीने येत आहेत, आजही आमचं असं प्लॅनिंग चालू आहे की हे DMIC जागा जी आहेत, काही जागा गेल्यात, काही जागाची आताही रिक्वायरमेंट आहे, पण जागा उपलब्ध आता DMIC मध्ये सुद्धा नाही अशी पोझिशन आहे. तर माझा एक प्लॅन असा होता की आणखीन काही जागा ॲक्वायर करू, एक मोठी आणखीन MIDC DMIC जी आता आणखीन डेव्हलप झाली पाहिजे. एक लक्षात घ्या, तुम्हाला वरच्यांची कुणाची इच्छा असो का नसो, दावोसमध्ये गेले, MOU signature झाले, काही तर प्रोजेक्ट तर येणार 100%. हे एवढी मोठी जे इन्व्हेस्टमेंटचे जे अग्रीमेंट साईन केलेले आहेत, तर आपण विचार करू की त्याच्यातले 25% जरी प्रोजेक्ट रन झाले तर त्यांना या महाराष्ट्रामध्ये कुठेही स्कोप नाहीये शिवाय संभाजीनगरचा. तुम्ही पुन्हा पॅक झालेला आहे, नाशिकला एवढे उद्योग जाणार नाहीत. आणि त्याच्यानंतर लागोलाग त्यांना जर सेंटर पॉईंट कोणता मिळत असेल तर तो हा संभाजीनगर मिळतोय. म्हणून उद्योगाची नागपूरपेक्षाही जास्त डिमांड संभाजीनगरची आहे. कोणी जरी नागपूरला जरी घेऊन जायचा प्रयत्न केला तरी तिथं लिमिटेड जाऊ शकतात, परंतु त्याच्यानंतरचा पहिला सर्व इंडस्ट्रीजवाल्यांचे स्कोप इथं आहे, त्यांना इथं नाही येत. म्हणून हे शहर एवढं झपाट्याने वाढणार आहे आता 2 वर्षात. सगळे आता काही लोक म्हणतात झालं ठीक आहे, एमओ झालाय, सर्व झालं, कधी येतात, टोयोटो आली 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 म्हणतात, कधी येतात. एक लक्षात घ्या की छोट्या एक युनिटची सुरुवात करताना सुद्धा त्या मोठ्या कंपनी त्या पाहतात ना. आता तुम्हाला उदाहरण म्हणून सांगतो, ह्या टोयोटो इथं यायला त्यांची काही मॅनेजमेंट आहे, त्या मॅनेजमेंटला या शहरामध्ये 250 फ्लॅट पाहिजे. कशासाठी? त्यांच्या त्या स्टाफसाठी त्यांना 250 फ्लॅट पाहिजे, वन टाइम एका ठिकाणी. आज आपल्याकडे नाही. आपली स्कीम बनते, एखाद्या बिल्डरची स्कीम बनत असेल 50 घराची, 100 घराची, याच्यावर तर स्कीम बनलेली नाही. रिक्वायरमेंट जी त्यांची आता जी काय सुरू झाली इन्क्वायरी, 250 लोकांना तिथं फ्लॅट पाहिजे. ते म्हणतात आम्हाला 250 लोकांना एक कोणी बिल्डिंग ते बांधत नाही, ते रेंटने घेतात. आता ही इन्व्हेस्टमेंट दुसरा कोणतरी एखादा बिल्डर येईल, तो कुठेतरी तो डेव्हलप करेल, ज्याला त्यात प्रॉफिट दिसतोय. म्हणून एक छोटंसं उदाहरण मी यासाठी दिलेलं आहे की 250 फॅमिलीज तिथं आल्या, एका मॅनेजमेंटचा फक्त छोटा स्टाफ जो त्या बिल्डिंग कंस्ट्रक्शन वगैरे वगैरे त्यामधले ते असलेले तज्ञ, फरक किती पडला? <clears throat> तसाच फरक पडत पडत जेव्हा तिथलचे कामगार भरती होतील, तिथलचे वेंडर ज्याला म्हणतो ते येतील, त्या टायमाला या भागामध्ये जागा ही उपलब्ध राहणार नाही. ही आजची परिस्थिती. तुम्ही तिकडं बिडकीन पैठण साईडला जा, तिथं लोक आजही काही सर्व येणारे लोक जागा आम्हाला पाहिजे असं म्हणतात. म्हणून हे शहर ज्या पद्धतीने वाढतं त्या टायमाला ती ग्रोथ करताना आपल्यासारख्या राजकीय लोकांनी अत्यंत जागरूकपणे, या कंपनीवाले जेव्हा या ठिकाणी आले होते त्या टायमाला त्यांनी त्यांचा सर्वे केला. त्या सर्वेमध्ये एक तर हे आहे का, ते आहे का, ते आहे का, ते आहे का, सर्व केले. त्यांची एक प्रश्नावली होती. शेवटचा एक महत्वाचा आणि अत्यंत गंभीर मुद्दा त्याच्यात एक होता, इथं राजकारणी लोकांचा उपद्व्याप किती आहे किंवा त्याचा त्रास किती आहे. परंतु आपल्या इथच्या लोकांनी जेव्हा सांगितलं की त्यांचा 0% आम्हाला त्रास आहे, 0% म्हणल्यानंतर त्या कंपनी मॅनेजमेंटच्या वाले म्हणे असं कसं होऊ शकतं, चाकणची परिस्थिती अशी आहे, इकडची तिकडची तशी आहे, रायगडची तशी आहे, इकडं असं कसं होतं? म्हणजे इथलचे दोन्ही नेते आहेत, मी एका पुढाऱ्याचं नाव घेत नाही किंवा एका पक्षाचं नाव घेत नाही, सगळे राजकीय पक्षाच्या नेत्यांचा कुठेही इंडस्ट्रीजवाल्याला त्रास नाहीये. हे जेव्हा इंडस्ट्रीजच्या लोकांनी सांगितले त्या टायमाला म्हणे की आता आमचं कन्फर्म झालं. म्हणजे सगळे जरी वरचे 19 पॉईंट जरी त्यांना योग्य वाटत असले तर हा 20वा पॉईंट जेव्हा आपण ओके होत नाही तो पण त्या 19 पॉईंटला काही महत्व नाही असं समजणार ते होतं. म्हणून आता एक जबाबदारी आपली इंडस्ट्रीचा एक भाग झालेला आहे. आता या शहराला एक आकार द्यायचं काम आपल्याला करायचं. मी आजच MID जिल्हा कलेक्टर ऑफिसच्या मीटिंगमध्ये सांगितलं, आपल्याला काय करायचं तर आपल्याला इथं आता पीसफुल वातावरण तयार करायचं. मी कलेक्टरला, कमिशनर, पोलीस कमिशनरला, कॉर्पोरेशन कमिशनर, ग्रामीण SP, जिल्हा परिषद CEO यांना सर्वांना एक सांगितलं, मला इथे तुम्हाला काय पाहिजे ते मला सांगा, परंतु इथं जर ड्रग्सचा माफिया, वाळू माफिया किंवा आणखी इतर भानगडी जी काही वाढत आहेत त्या जर मला जर आढळल्या तर तातडीने जागच्या जागी कारवाई करण्याची मी त्यांना आदेश दिल्या आणि सूचना दिल्या. म्हणून एक पीसफुल सिटी ही असावी. लोकांनी या सिटीमध्ये आल्यानंतर मला या शहराच्या बाहेर जायचं नाही. अनेक अधिकारी आहेत आपले जे रिटायर झालेले आहेत, त्यांनी सुद्धा त्यांचं वास्तव्य इथं का केलं की त्यांना माहिती हे शहर इतरांपेक्षा चांगलं आहे. म्हणून हा एक माझा एक दृष्टिकोन असा आहे, या सगळ्या बाबीमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहकार्य अपेक्षित आहे. मी तुम्हाला पत्रकारां मित्रांना सुद्धा सांगेन, काही लोक जे जेव्हा निगेटिव्ह बोलतात ना, कृपया त्याला साईड ट्रॅक करा. यह शहर किसका है, खड्डों का शहर है. अरे तुमची ती एक बातमी होऊन जाईल, बोलणारा बोलून जातो, परंतु त्याचा इफेक्ट बाकी सर्व लोकांवर होतो, बाहेरच्या लोकांवर होतो.
खड्डो का शहर, अरे ते खड्डे त्या शहरात, या शहरात पाणी नाही, झाली त्याची बातमी झाली, पण त्या बातमीचा परिणाम सगळ्या इंडस्ट्रीयल एरियावर होतो, येणाऱ्या उद्योजकावर होतो. म्हणून या शहराला आपण इतकं चांगलं आहे की तिथं तुम्हाला आलंच पाहिजे, ही भावना, पॉझिटिव्हली भावना तुमच्याकडून मला सुद्धा अपेक्षित आहे.
तुम्ही जसं सुरुवातीला
नाही, मग पाणी प्रश्नात तुम्ही लक्ष घालणार का? कारण आता जे बराच त्याच्यात हे आहे, 2-3 दिवसाआड पाणी होईल का भविष्यात?
कर्नाटक जे पाणी प्रश्नामध्ये मी जाणून बुजून कम्प्लिटली इतकं बारकाईने लक्ष घालतोय ना, आता प्रत्येक गोष्ट ही प्रत्येकाला सांगितलीच पाहिजे असं नाही, परंतु माझं लक्ष एवढं बारकाईने आहे. तुमच्या माहितीत सांगतो, हे 820 कोटीचा जो सेटबॅक किंवा कॉन्ट्रॅक्टरने काम थांबवलं होतं त्या टायमाला मी शिंदे साहेबाला सांगून, देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगून 820 कोटी रुपये त्यांना मंजूर करून घेतले. तेव्हा कुठे हे काम चालू झालं, तर त्या कॉन्ट्रॅक्टर जायच्या मूडमध्ये होता. मुळामध्ये तुम्हाला सांगतो, बेसिकली हे जे टेंडर जेव्हा निघालं त्या टायमाला असलेला स्टीलचा भाव हा अत्यंत कमी होता आणि झपाट्यानं जे काही मार्केटमध्ये चेंजेस झाले त्यावेळेला या कॉन्ट्रॅक्टरला काम करणं म्हणजे त्याच्या दाढीला आपल्याला हात लावणं असा प्रकार झाला. तरी त्याच्यातून मार्ग काढून त्याला वाढवून पैसे दिले पाहिजे, 300-350 कोटी रुपये. त्याच्यानंतर काम सुरू झालं, बिल थांबायला जसं आलं तसं आपण त्याला पैसे द्यायला सुरुवात. आता पाण्याची स्टेज अशी, मी तुम्हाला सर्वांना सांग की एकदा तुम्ही एक एक प्रोजेक्ट जो आहे त्याच्यावर जॉईंटली, समजा पाण्याचा प्रोजेक्ट आहे, कॉर्पोरेशन कमिशनरशी रिलेटेड आहे, तुम्ही सर्वजण, एक मी करतो ते सर्व अरेंजमेंट, एकदा सर्वजण एक बसमध्ये जाऊ, त्या प्रोजेक्टला आपण भेट देऊ, काय चाललंय नेमकं आपल्या डोळ्याने पाहू. कुठेतरी पैठण रोडला ते एखादं पाईपाचं काम चालू आहे म्हणून तो पाईपाचा फोटो येतो ना, वस्तुस्थिती ती नाहीये. आता जवळपास आपण 90% कामाच्या लेवलला आलेलो, 90%. म्हणून आता 10% उर्वरित काम जे आहे ते आपल्याला, मी त्यांनाही सांगितलं की मला एप्रिलमध्ये कोणत्याही परिस्थितीमध्ये पाणी चालू करायचं लक्षात ठेवा. आता हे तुम्ही मागे कुठेतरी सांगितलं की ते 2-3 किलोमीटरची लाईन सेंटरमध्ये आली, मग असं झालं ते तसं झालं. मी एकदा कॅबिनेटच्या टायमाला एका सेक्रेटरीला भेटलो, तो स्वतःहून मला भेटला, बोले आपकी तरफ क्या चल रही है वो बातमी, ऐसी चल रही है वैसी चल रही है. अरे हमारे पास टेक्नोलॉजी इतनी आगे जा चुकी है, लोग कुछ भी बोलते हैं और उसका तुम्हारे पास बवंडर हो जाता है. कुछ नहीं होगा उसके ऊपर, कितना भी बड़ा तुम ये लेके जाओ, ट्रक लेके जाओ, कितना ही हेवी लेके जाओ, कुछ नहीं होगा, उसका ट्रीटमेंट हमारे पास है ना, क्यों उसका बवाल कर रहे हो? आता मी त्याला काय सांगू? परंतु नाही, आता पाण्यात रस्त्याच्या मध्ये पाण्याची लाईन आली, साईडला गेली, इकडून हे झालं, मग तो डिव्हिजनल कमिशनर वेगळी मिटिंग होतो ढाकामध्ये, मग तो कलेक्टर वेगळा जातो, तो कॉर्पोरेशन कमिशनर वेगळा जातो. आपण एकदा वस्तुस्थिती पाहू ना.
चला कुठं काय चाललंय एकदा समजून तर घेऊ. म्हणून तुम्हाला या पाण्याचा प्रश्न तुम्हाला सांगतो, एप्रिलपर्यंत मॅक्झिमम जे आपण आता 6 दिवस आड आहे ना, ते पाणी आपण 1 दिवस आड आणायचा आपला प्रयत्न आहे 100%. नंतरचा जे काही थोडासा जो टप्पा राहतो एक 2-3 महिन्याचा स्पॅन, त्याच्यानंतर हे 24 तास पाण्याचा आपल्याला आपला तो पुरवठा सुरू होईल. पाणी इतक्या मुबलक आहे की आपल्याला पाणी ज्या कंपनीला आम्ही हा फ्रीडम दिलेला आहे, हे जे कॉन्ट्रॅक्ट चालू आहे ना त्याच्यामुळे आम्ही त्याला हा फ्रीडम दिला आहे की तू उर्वरित पाणी विकू शकतोस, जेणेकरून तुला इतर जो सप्लाय होणार आहे. आता आपण जर सर्व लोड जर आता लोकांवर टाकायला गेलो ना तर पाण्याचा रेट वाढेल आणि तेवढंच पाणी जर आपण इतरांकडे दिलं, समजा बिडकी नाही, बाकीची इतर गावं जिथं असतात तिथं लागतं, किंवा तुम्हाला MIDC कडे द्यायचं असेल तर त्यातून पाणी जर दिलं तर ऑटोमॅटिकली जेवढा सप्लाय जास्त होईल तेवढा हा रेट कमी होईल. आपण त्या पद्धतीने सुद्धा आपला विचार आहे. आणि म्हणून पहिले जे धाक किंवा काही काही जे काही घटना घडतात ना, बवंडर एखाद्या बातमीचं होतं, ते न करता आपल्याला ह्या पॉझिटिव्ह लाईनने चाललं. म्हणून तुम्ही हे निश्चित राहा, या एप्रिलपर्यंत तुम्हाला पाणी हे एक दिवस आड, मॅक्झिममच्या मॅक्झिमम 2 दिवस आड पाणी येईल याची व्यवस्था झालेली.